हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, खूप मनापासून सॉरी, काल व्हिडिओ आला नाही. काल होता गुढीपाडवा आणि एकाच दिवशी माझी तीन तीन रुटीन सुरू होती. एक म्हणजे आपलं घरातील देवपूजेचं, गुढीचं, स्वयंपाक वगैरे, पाहुणे आलेले होते, सोबतच एक कार्यक्रम होता, तिकडे पण जावं लागलेलं होतं, म्हणून तुम्हाला काल व्हिडिओ आला नाही. व्हिडिओ न येण्यामागचं तेच कारण होतं आणि त्यासाठीच आज मी दोन व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे. एक म्हणजे हा आणि याच्यानंतर रेग्युलर आपलं जे टायमिंग आहे 3:30ला तो एक व्हिडिओ येणार आहे. आईला सोडायला मी आणि तुमचे दादा दोघं पण आलेलो होतो, कारण कसं की महालक्ष्मीला वगैरे जायचं होतं, देवदर्शन वगैरे करायचं होतं. आमचं आधीच सकाळी ठरलेलं होतं, आधी सकाळी येणार होतो, पण पुन्हा म्हणलं डबल फेऱ्या होणार, एरे जारे होणार आणि दगदग पण होणार बिनकामाची. त्यापेक्षा आपण घरातून निघताना अशा हिशोबाने निघायचं की आपल्याला महालक्ष्मीला जायचं, दर्शन घ्यायचं आणि तिथून मग डायरेक्टली आपण स्टेशनला जायचं. यांची जी ट्रेन होती ना ती 8:50ची होती. मग आम्ही घरातून निघताना 5:30ला निघालेलो होतो की जेणेकरून आमची दोन्ही पण कामं होतील. आणि हो, तुम्ही सर्वांनी सण कसा साजरा केला ते पण कमेंटमध्ये जरूर सांगा. कोणी कोणी काय काय घेतलं, बऱ्याच जणींच्या आयुष्यातले काही आनंदाचे क्षण असतील तर जरूर तुमच्या ताईला दादाला शेअर करा, आवडेल आम्हाला.
अरे सॉक्स काढा पाहिजे ते.
चला पलीकडे.
मी ते घेतलं ते.
तर ज्या माझ्या लांबच्या ताई आहेत, ज्यांना देवीला यायची खूप इच्छा असते पण येता येत नाही आहे, खूप साऱ्या अडचणी असतात. आणि मला मध्यंतरी कमेंट पण आलेले होते की ताई कळसाचं दर्शन झालं की देवीचं दर्शन झाल्यागत होतं. तेव्हापासून ना मी कळसाचं दर्शन जे आहे ते बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न करते, कारण आतमध्ये तर तेवढी परमिशन नसते. एकदा तुम्ही आत गाभाऱ्यात एंट्री केली की तुमचे कॅमेरे वगैरे पूर्ण बंद करावे लागतात. खूप वेळा विचार केला. इथून मग बाहेरच्या साईडला आलो, दत्त मंदिर आहे तिथे दर्शन घेतलं. पाठीमागची आपली माणसं येईपर्यंत मी विचार केला की आपण पेढे घेऊया. पेढे घेण्यासाठी मी आले तर समोर जे दादा दिसत आहेत ना, त्यांनी बरोबर मला ओळखलं, कारण का ते आपले व्हिडिओ आवडीनं बघतात, सोबत ताई बघतात. ताईंचे खूप मनापासून आभारी आहे की तुम्ही स्वतः पण व्हिडिओ बघता आणि सोबत आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही आमचे व्हिडिओ बघता. संपूर्ण फॅमिली आम्हाला प्रेम देता, यासाठी खरंच तुमच्या हृदयातून आभारी आहे. दादांनी तिथूनच कॉल लावला ताईंना आणि मग ताईंशी मी बोलले. मी खूप वेळा म्हणते की योगायोगाच्या गोष्टी सगळ्या असतात, अचानक ज्या भेटीगाठी होतात त्या अशा पद्धतीनेच होतात. फक्त आमचं येण्याचं टायमिंग आणि ते दादा जे असतात ते 5च्या पुढे असतात. सोबतच जे मंदिर आहे त्यांच्या मालकीन आईसाहेब त्यांना पण त्यांनी आम्हाला भेटवलं. मला एक फार कौतुकास्पद वाटलं, म्हणजे कसं बघा आता बायको व्हिडिओ बघते, अरे ही बघते व्हिडिओ, जाऊ दे आपण काय एवढं ओळख दाखवायची गरज आहे वगैरे. पण त्यांनासुद्धा किती आनंद होता की बाबा ती बघते, सोबत आम्ही पण बघतो. म्हणजे एक बोलणं चालणं ह्यासाठी सुद्धा खरं सांगते माणूस मनातून श्रीमंत असावा लागतो.
मी अचानक इथं दर्शनाला आले. मी येतेच पण तुम्ही दरवेळेला असता, पण माझी तुमची भेट कधी झाली नाही. मी कायम येते, एक ओळख. आणि मी इथं पेढे घ्यायला आल्यानंतर ते म्हणले सोनाली हा मग फोन लावते. डायरेक्ट मी फोन लावले, बोलले, प्रसाद वगैरे घेतला, आला तर प्रसाद नक्की घ्या, पेढ्याचा छान आहे. आणि मनापासून आभारी म्हणेन दादांना.
दादांशी आम्ही बोललो, ताईंशी बोललो आणि त्याच्यानंतर आम्ही जस्ट खाली आलो. खालच्या साईडला आल्यानंतर ना कल्याणची आपली ताई आहे, म्हणजे मुंबई. आणि अचानक सांगते त्यांची आणि आमची भेट अचानक झाली. मी जसं आधी पण म्हणलं योगायोगाच्या गोष्टी किती छान असतात. आणि ही गोडशी परी आहे ना, हिनं पहिल्यांदा आम्हाला बघितलेलं होतं, कारण गर्दी भरपूर असते, एवढं काय आपल्याला डोक्यात नसते की बाबा अमुक व्यक्ती इथं येणार ना, मला माहीत होतं ना त्यांना माहीत होतं. पण त्यातनं पण आमची खूप छान अशी भेट झाली. सर्वांचे स्वभाव जे आहेत ते खूप छान आहेत. मी कायम म्हणत आलेले आहे की आपल्या फॅमिलीसारखी जी फॅमिली असते त्यांनाच आपण पसंत असतो आणि आम्हालासुद्धा तशीच माणसं पसंत असतात.
हो.
हा हा.
मग दिसाल असं वाटलेलं.
आई ग, आणि आज महाराजांनी इच्छा पूर्ण भेट भेट भेट.
खूप आभार.
किती छान बघ की त्यांना किती आनंद होतोय.
योगायोग असाच असतो आणि ही जी भेट ना अशीच
हो हो, खरंच.
जावा ना, जावा जावा
महालक्ष्मी आल्यावर
हो, अशीच झालेली.
वगैरे.
हो ना.
ताई ताई, बच्चे कंपनी पण घे.
हा, या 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 या. अरे वा, छान, या या.
काय दिला ना घर
हो ना, अरे वा.
खूप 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 आभार. एक मिनिट थांबा, पहिला ह्याला बघा.
दादा, जावा तुम्ही पण. जावा, मग अर्धे आम्ही करतो.
कुठे गेले? घे घे.
थोडं लांब घे, लांब इकडे घे, इकडे घे, इकडे.
घ्या तुमच्या
सो दे, थोडं दे.
खाऊ दे, खाऊन जातो.
अरे बापरे, कसली ग बाई.
जरा हे पण घ्या. हे घ्या.
तर बघ ना तू किती हे तिच्यामध्ये असं म्हणजे.
दादांमुळे भेट झाली.
हो दादा,
थांबलो म्हणून.
काळोख येतो, उजेडात येतो.
काय जाणार असेल ना ॲटोनं जायचं. हो, कारण का नंतर गाडी तिथे पार्किंगला वगैरे प्रॉब्लेम येणार. हा, इथल्या इथं जर फिरायचं असेल ना गाडी न नेता ॲटोनं.
या या
आता जावा, आताचा व्ह्यू चांगला आहे बघायला.
अवघड.
आताच सध्याचा हे टायमिंगचं वेळाने गेला तर काय दिसणार नाही.
हा. यातून एवढी इच्छा होती ती बघ ना, घेतली.
मनापासून असतं ना एखाद्यापर्यंत त्याची भेट होतच असते.
हाती घेतलं तुझ्याकडे, तुझं तुझ्याकडे.
मोबाईल कोणाची देव कोणाची घडवत नसतो. बघा किती गर्दी आहे. गोड परी आहे ना, मला सांगू, ती मला छोटी लक्ष्मी माता दिसते.
मी त्यांच्या आई ग,
कारण का माहितीये का, तिचं स्माईल आणि पॉझिटिव्ह
तेज आहे तिच्यात.
त्याच्यामुळे ते
ऊर्जा, तिच्याजवळ ना खूप पॉझिटिव्ह ऊर्जा आहे.
तेज आहे, तेज आहे तिच्यात.
ती स्वतः आलेली नाही.
आणि खूप हे आपले व्हिडिओ बघते, काय आवडतं तर घरातलं काम आवडतं. होय? म्हणजे काय आवडतं नेमकं?
आई
झाडू पोछा म्हणजे नेमकं काय रेसिपी? काय रेसिपी?
नाही. हो ना,
आणि चेरू आवडतं?
छान म्हणजे ना तू आम्हाला चांगलं, आमच्यापेक्षा तू सुंदर आहे खरंच. दिसण्याने आहे ना, वागण्याने, बोलण्याने पण आहे, खूप छान आहे.
कधी कधी दिसत नाही आपला शेरू, कधी कधी दिसत नाही म्हणते. दिसेल दिसेल. स्माईल दी, तुझी स्माईल खूप छान आहे.
अच्छा अच्छा, तर चेन्नईला जायचंय मला, असं घे का तिकडे घालायला काही मिळतात ना, बघ भेटले तर घेऊया.
मी कुठून? हं? नाही नाही, हे ब्लूटूथ.
चल चला चला चला, आपल्याला पण ट्रेनचा
खूप सुंदर आहे. ओके,
नाही नाही, कॅमेरा नाही.
टाइम होईल ना.
हा, चला चला.
हो निघू का?
आणि मेन म्हणजे कसं दादांचा पण स्वभाव खूप छान आहे.
नक्की या पण आमच्याकडे.
थांबा थांबा, व्हिडिओ काढू दे त्याला.
अरे बापरे भाऊ, तुम्ही घ्या म्हणजे
माझा मोबाईल कुठे आहे?
ए, या का दीदी कुठे गेली?
काय?
मला खूप पॉझिटिव्ह ऊर्जा मिळाली.
आहे ना.
तुला पण मम्मीमुळे तर भेटले मी तुला. मम्मीनंच बघितलं नसतं तर
हे का
हा
कुठलं भेटत होते. आता एन्जॉय करतात.
आज आमचं सिक्रेट नातं आहे ते अहोंचं, ते आम्ही नंतर सांगू तुम्हाला.
हा. आई ग.
खूप दोघं
ताई सांगणार, माझी ताई तुम्हाला सांगणार.
आणि हे माझ्याकडून
जाता जाता विचार केला की फुलं घेऊन जायचं, कारण का तर दुसऱ्या दिवशी आपल्याला देवपूजेला वगैरे लागतात. आता सध्या तिथं अजून फुलांचा तुटवडाच आहे, मिळतात त्या एरियामध्ये पण जाऊन आणावी लागतात. तिथं कसं आपली मावशी होती, तशी इथं कुठली मावशी नाही आहे. रोज फुलं जेव्हा वाहते तेव्हा मावशीची आठवण येते. समोर बघू शकता किती सुंदर आहे याचं डिझाईन. आता कॅमेऱ्यामध्ये हे थोडंसं वेगळंच दाखवतं, एवढं असं क्लिअर दाखवत नाही, त्यात संध्याकाळचं टायमिंग, पण एवढं सुंदर अगदी मनात बसेल असे छान असे फोटो होते. आपण हे घेणार आहोत पण आता लगेच नाही घेणार, कारण का जो आपल्या आधीच्या घरातला आहे तो थोडा दिवस म्हटले ह्या घरामध्ये राहू दे, त्याच्यानंतर मग काहीतरी असे एक क्षण असतात बघा, त्या क्षणाला घ्यायचे. किमती मात्र भरपूर आहेत. किमती सांगते तुम्हाला मी, अगदी 5,000पासून 25,000पर्यंत आहेत, घेईल तसं आहे. समोर जे दिसत आहे ते 15 ते 19 हजारापर्यंत बसतं. आता याला त्यांनी काय वापरलेलं असतं काय ते त्यांचं त्यांना माहिती, एवढे पैसे कसे असतात. शेवटी ज्याचं त्याचं काहीतरी एक मेहनत असते, कुठेतरी काहीतरी एक त्यांचं लागलेलं असतं, त्यामुळे तेवढे पैसे असतात. त्याच्यानंतर आम्ही आलेलो होतो रेल्वे स्टेशनला. ट्रेनच्या बरोबर आधी आम्ही अर्धा तास पोचलेलो होतो, कारण आपल्या मुंबईच्या आईला एक सवय आहे की वेळेच्या आधी तिथं हजर होणं, वेळेत नाही तर वेळेच्या आधी हजर होणं. त्यामुळे मग बरोबर वेळेत आम्ही इथं आलेलो होतो.
कृपया लक्ष द्या.
ए डॅम्बे.
17412 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस
रड हा. असं असं
बघा, रडत नाही.
Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj
हा.
मग बघ कसं भाव आहे, दाखव लोकांना.
terminus
बोलते भाव पाहिजे का असं, बघ दाखव,
हा.
2 वर
दाखव बघ कसं करते.
रड जोरात रड. Bye bye. रड बघ.
कृपया
मग रडत खरोखर बघा मग.
हा, रड बघ. हा, बस बरोबर हा.
17412 Chhatrapati Shahu Maharaj
चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हा
terminus Kolhapur Chhatrapati
भेटू आपण लवकरच.
हो.
Shivaji Maharaj terminus Mahalakshmi express
माझं सोनं.
हा, सोनं सोनं खरं, रडत बसू नको.
2 पर है.
काय रडत बसून ते दिसायला लागले, व्हायला लागलेले.
May I have your attention please?
दादा, ते आता रडतच जाणार आहे, तुम्ही इथंच बसा.
हा.
57452 Chhatrapati Shahu Maharaj
नाही, आई इथंच बसतो.
गोंधळ एक झाला, दोघांची seat वेगवेगळी.
terminus Kolhapur Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mahalakshmi
हा. कळत नाही हा.
हे रडू नको का ग?
express.
नाही ग.
येड्यासारखं रडते म्हणा जरा.
आता यायचंय लवकर महिन्याभरात.
कृपया लक्ष द्या.
मग महिना पण नाही दादा,
17412 छत्रपती शाहू Maharaj terminus Kolhapur
हा.
किती दिवस ग?
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mahalakshmi terminus Kolhapur
येता जाता करता महिना होतो की. तुला.
खिचो.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mahalakshmi express.
इसमें कितना है नाही, येड्याचं नाही ते काय.
कृपया लक्ष द्या. 17412 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur
कसं हो दादा गेले?
अंदर आहे ना.
Chhatrapati Shivaji Maharaj
अंदाजावर.
हा.
terminus Mahalakshmi express प्लॅटफॉर्म क्रमांक 7412 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर.
research करते ते.
तर चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. तुम्ही दोन्ही फॅमिलीसाठी भरभरून प्रेम देता, अगदी मुंबईच्या असू दे, आपल्या असू दे, फॅमिलीच नाही तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला भरभरून प्रेम देता, यासाठी खरं सांगते तुमच्या हृदयातून मी आभारी आहे. आणि मी व्हिडिओचा एंड करते. 3:30चा व्हिडिओ पाहायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.